मायेच्या ताबडीतून सुटण्यास नाम हेच साधन परमेश्वराची भक्ती करावी त्याच नामस्मरण करावं असं पुष्कळ लोकांना मनातून फार पण काही काही ना कारणाने ते घडत नाही असं का व्हावं तर माया आड येते मायेला बाजूला सारून भगवंतापर्यंत कसं पोहोचायचं माया ही भगवंताच्या सावलीसारखी आहे तिला सोडून तू ये असं त्याला म्हणणं म्हणजे तू येऊ नकोस असं म्हणण्यासारखंच आहे कारण एखाद्या इसमाला तू ये पण तुझी सावली आणू नको म्हटलं तर कसं शक्य आहे म्हणून माया ही राहणारच आपण तिच्या तावडीतून सुटून भगवंतापर्यंत पोहोचायचं कसं हाच प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं उत्तर एकच भगवंताचं नाम घेणं नामानेच मायेच्या तावडीतून सुटून भगवंतापर्यंत जाता येतं जसं व्यक्तीशिवाय सावलीला अस्तित्व नाही तसं मायेला स्वतंत्र अस्तित्व नाही तसंच तिला स्वतंत्र शक्तीही नाही कारण व्यक्तीच्या हालचालीप्रमाणेच तिची हालचाल होते व्यक्ती न दिसली तरी तिची सावली जशी दिसते त्याप्रमाणे मायेचं अस्तित्व मात्र जाणवतं मायेची सत्ता भगवंतावर नाही एखादा इसम पूर्व दिशेला चालला आहे तर त्याची सावली त्याच्या मागून त्याच दिशेने जाईल त्या सावलीच्या मनात जर दिशा बदलून पश्चिमेकडे जाण्याचे आले तर तिला ते शक्य नाही तो मनुष्यच जर पश्चिमेकडे जाऊ लागला तरच तिला त्या दिशेकडे जाणं शक्य आहे याचाच अर्थ माया भगवंताच्या अधीन आहे सर्व विश्व हे माया रूप आहे म्हणजे ते परमेश्वराची छाया आहे याचा अर्थ या विश्वाला आधार परमेश्वरच आहे आता या मायेच्या तावडीतून सुटून परमेश्वराकडे कसं जायचं समजा एखाद्या इसमाला एका मोठ्या व्यक्तीला भेटायचं आहे पण त्याच्याकडे सरळ जाणं शक्य नाही कारण त्याच्या घराच्या दारावर रखवालदार कुत्रे वगैरे आहेत त्यांच्या तावडीतून सुटून गेलं तरच मालकाची भेट होणार पण समजा मला अमक्या दिवशी येऊन भेटावं अशा मजकुराचं त्या मालकाच्या सहीचं पत्र जर त्याला आलं असेल तर ते पत्र त्या रखवालदाराला दाखवताच तो त्याला बिनतकरार आत सोडील आणि मालकाची भेट होईल तसं भगवंताचं नाम म्हणजे भगवंताच्या सहीचं पत्र जर आपण घेऊन गेलो तर मायारूपी रखवालदार ती सही पाहून आपल्याला आत सोडील आणि भगवंताची भेट होईल म्हणून माया तरुण जायला भगवंताचं नामस्मरण हाच रामबाण उपाय आहे नामस्मरणात खूप तल्लीन व्हावं देहाचा विसर पडावा देहबुद्धी विसरून नाम घेणं हेच निर्गुण होणं आहे भगवंत जर कृपण असेल तर तो नामभक्ती देण्यात आहे म्हणून त्याला आळवावं आणि तुझ्या नामाचं प्रेम दे हेच मागाव, बाकी सगळं देई पण हे नामप्रेम तो फार क्वचित देतो म्हणून आपण तेच मागाव, रामाचं अनुसंधान नित्य ठेवाव, आणि आनंदात राहावं श्रीराम श्रीराम जय राम जय जय राम, जे राम, जे जे राम।

श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय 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 राम